नमस्कार. पारंपरिक थालीपीठ भाजणी कशी करायची, त्याचं योग्य माप कसं घ्यायचं ते पाहू. त्यासाठी फक्त तांदूळ धुवून सुकून घ्यायचे. बाकी कडधान्य एका ओलसर सुती कपड्यावर पुसून घ्यायचे. नाही घेतले तरी सुद्धा चालेल. हे तांदूळ चांगले खरपूस भाजायचे आणि बाजूला काढायचे. नंतर सर्व धान्य एकत्र दहा मिनिट खरपूस भाजायचं. सर्व कडधान्य खरपूस भाजायचं. इथे कडधान्य कमी जास्त घेऊ शकता. सर्व पदार्थांचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मग डाळी भाजून घ्यायच्या, मिक्स करायच्या. थालीपीठ हेल्दी होण्यासाठी मखाणे, शेंगदाणे, ओट्स भाजायचे आणि मिक्स करायचे. मसाला एकत्र छान भाजून मिक्स करायचा. आता ही भाजणी थंड झाल्यावर गिरणीतून जाडसर दळून आणायची. ही भाजणी तीन ते चार महिने स्टोअर करू शकता. या भाजणीचे हवे तसे म्हणजेच आवडीच्या भाज्या घालून थालीपीठ बनवून सोबत घरचं लोणी, लोणचं किंवा दह्यासोबत एन्जॉय करा. चॅनलला फॉलो करा.